नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर बघू शकतो मित्रांनो, आज रोजी आपलं हे जे लोडिंग चालू आहे ते सी संजय साळुंके सर, आता हे असताना पेशानं सी ए आहेत, चार्टर्ड अकाउंटंट आहेत आणि मागच्या चार ते पाच महिन्यापूर्वी उन्हाळ्यामध्ये सर आपल्या नर्सरीवर आले होते. नर्सरी बघितल्यानंतर सरांनी लिंबूची माहिती घेतली होती आणि त्यानंतर आज रोजी म्हणजे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपण त्यांचं आता फायनल बुकिंग आलेलं आहे आणि रोपं भरण्याचं नियोजन लोडिंग घेतलेलं आहे. सरांचे आता जास्त नाही आहे, एक सव्वाशे झाडं लिंबूची आहेत आणि बाकीची किरकोळ झाडं भरायची चालू आहेत. तर बघू शकतो की कशा पद्धतीनं सिलेक्टेड माल घेऊन रोपं भरायचं काम चालू आहे. आता बघू शकतो आपल्या नेहमीप्रमाणे ज्या कॅरी गाड्या ज्या चालतात तशी गाडी आणि नेहमीप्रमाणे सिलेक्टेड रोपं घेण्याचं काम. आता सरांचं जर साळुंके सरांचं जर म्हटलं तर सरांनी कागदी लिंबू आणि मार्केट लिंबूमध्ये थोडासा विचार केल्यानंतर त्यांना कागदी लिंबू बेस्ट वाटला. त्यानंतर सरांनी अडीच वर्षाची म्हणजेच तेरा तेराच्या बॅगमधली रोपांचं बुकिंग घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता आपण हे आज रोजी लोडिंग करतोय. आता लिंबू म्हटलं तर कागदी लिंबू आणि मार्केट लिंबू अशा दोन व्हरायटी आहेत. त्याच्यामध्ये दीड वर्ष आणि अडीच वर्ष अशा साईज असतात. त्यामधलं आता हे अडीच वर्षाचं कागदी म्हणजे साई सरबती किंवा पेपर लेमन, देशी लेमन आपण म्हणू शकतोय, त्याचं हे प्लांटचं लोडिंग चालू आहे. आता हे लावल्यानंतर एक ते दीड वर्षामध्येच आपल्याला उत्पादन चालू होतं आहे आणि पाऊस संपल्यानंतर आपल्याला ह्या झाडांना ताण द्यायचा असतोय ज्यावेळेस बाग धरायची आहे. आता यावर्षी तर आपल्याला तसं करताना येणार आहे, कारण आत्ता ऑगस्ट महिना चालू आहे, लगेच सप्टेंबर ऑक्टोबर नंतर आपल्याला ताण म्हटलं तर शक्य नाही, कारण झाडाची वाढ होण्यासाठी कमीत कमी सात ते आठ महिने जाणार आहेत मित्रांनो. जरी रोपांची क्वालिटी जरी चांगली असली किंवा उंची चांगली असली तरी आपल्याला जो झाडाचा जो सेट होण्याचा पिरियड आहे तो सात ते आठ महिने आहे. त्याच्यामुळं नेक्स्ट पावसाळा संपल्यानंतर आपल्याला बागेला ताण द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला फळ धरायचं. आता हे सर्व शेड्यूल आपण शेतकऱ्यांना वरचेवर देत असतोय. तसंच आता खत पाण्याचं जे काही शेड्यूल आहे, रोपं खड्डा घेण्यापासून ते रोपं लावणे, आळवणे असेल, कीटकनाशक बुरशीनाशक फवारणी असेल, छाटणी असेल, कटिंग असेल, प्रुनिंग असेल, तर ह्या सर्व गोष्टींची आपण सरांना आयडिया दिलेली आहे. तसंच बिल बिलाच्या पाठीमागं सर्व नियोजन दिलेलं आहे. तर बघू शकतो की आपण कशा क्वालिटीमध्ये झाडं भरायची चालू आहेत. तर अशा एकदम सुपर क्वालिटी आणि क्वालिटीबरोबर क्वांटिटी हा आपल्या नर्सरीचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. घरपोच सेवा, फ्री सल्ला मार्गदर्शन ही आपली ठळक काय वैशिष्ट्य असल्यामुळे आपल्या ऑल महाराष्ट्रामध्ये प्लांटेशन झालेलं आहे. नर्सरी पस्तीस एकरात आहे, चाळीस वर्ष जुनी आहे, शासन मान्यता आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी जवळजवळ पंधराशे अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात. आणि बघू शकतो आपण आता आपल्याकडे जो कागदी लिंबू आहे तो दीड वर्षामध्ये, आता अडीच वर्षाचा बघितला, दीड वर्षामध्ये सुद्धा आपल्या ह्या प्लॉटवर अवेलेबल आहे. तर बघू शकतो की दीड वर्षाचं रोप, उंची बऱ्यापैकी क जास्त काही काही फरक नसतोय शक्यतो, पण रोपाची बॅग आणि महत्त्वाचं जे स्टेम आहे त्याच्यामध्ये आपल्याला फरक दिसतोय, वयामध्ये फरक दिसतोय. तर अशा पद्धतीनं ही रोपं आहेत. आता मित्रांनो, आपल्याला कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. येणं शक्य असेल तर नर्सरीवर या, येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकता. असं बुकिंग केल्यानंतर रोपं आपल्याला घरपोच येत असतात. आता आज आपली गाडी एक बार्शी साईडला गेलेली आहे. आता ही कोल्हापूरसाठी लोडिंग चालू आहे. आता दराचे वडगावमध्ये आपण बरीच झाडं मगदूम साहेब वगैरे असतील यांना आपण दिलेले आहेत की जे कामिनी वगैरे ह्याचेसुद्धा तुम्ही व्हिडिओ आपले बघितले असतील. नेहमी जर आपलं तुम्ही चॅनल बघत असाल तर तुमच्याही लक्षात येईल की डेली आपल्या ऑल महाराष्ट्रामध्ये गाड्या जात असतात. आता इकडे याचं कारण आता आपण मार्केट लिंबू जो आहे कलमी रोप, त्याची इथं दीड वर्ष आणि अडीच वर्षाची रोप आहेत. बघू शकतो की ही बुटकी झाडं असतात, काटा कमी असतोय. तर आता हे स्पेसिफिकेशन जास्त आपण सांगत बसणार नाही आहे, कारण आपले स्पेसिफिकेशनवर बरेच व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, तसंच विविध माहिती आपण देत असतो. आपल्याला अधिक माहिती काय हवी असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा, जेणेकरून तुमचा आणि आपला वेळ वाचत असतो आणि डायरेक्ट माहिती मिळून आपल्याला प्लॅनिंग करायला सोपं जात असते. तर हा मार्केट लिंबू म्हणजेच बालाजी लिंबू कलमी रोप अडीच वर्षाचं रोप आहे. बघू शकतोय तेरा तेराच्याच बॅगला, जसं आता आपण सरांची जी कागदी लिंबू भरतोय तशी. आणि मार्केट लिंबू जो आहे तो दीड वर्षाचा तीन किलोच्या बॅगमध्ये. तर मित्रांनो, असं विविध व्हरायटी विविध साईजमध्ये रोपं आपल्याला मिळतात. तर आता जास्त न वेळ घेता आपण थांबणार होतो ह्या व्हिडिओमध्ये इथंच. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.